हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
अगदी झटपट आणि सहज होणारी एकदम सोप्या पद्धतीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, त्यासाठी आपल्याला ब्रेड लागणार आहे, त्याचबरोबर उकडलेला बटाटा लागणार आहे. ही रेसिपी करायला जितकी सोपी आहे ना, खायला अतिशय चवदार आणि रुचकर आहे. कदाचित यापूर्वी तुम्ही ही रेसिपी केलीही असेल, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे बघा, मी 3 उकडलेले बटाटे घेतले आहेत. तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार तुम्ही बटाटे कमी जास्त करू शकता. तर इथे मी 3 उकडलेले बटाटे साल काढून घेतले होते. आता हे सगळे बटाटे मी किसून घेते. तर बघा, इथे संपूर्ण बटाटे किसून झाले. यामध्ये काही मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी अर्धा चमचा मॅगी मसाला घातला. त्यानंतरनं अगदी थोडीशी हळद पावडर घालायची आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता चला पटकनी एक फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी बघा, तडका पॅनमध्ये आधीच एक पळी तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. यामध्ये बारीक मोहरी घातली, सोबतच जिरं घालून घ्यायचं. जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये हिंग घालायचं अगदी थोडंसं. त्यानंतरनं यात कढीपत्त्याची पानं घालून घेऊया आपण. कढीपत्त्याची पानं आवर्जून घाला. त्यानंतर इथे बघा, मिरची आणि लसूण याचा मी ठेचा करून घेतला होता, तो सुद्धा या फोडणीत घालून घेतला. फोडणी फक्त काही सेकंद आपण तेलावरती परतवून घेऊया. मिरची आणि लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत फोडणी परतवून घेतली आहे. आणि एका साईडला आपण इथे कोथिंबीरसुद्धा घालून घेतली बटाट्यावरती. आता ही फोडणी गरम गरम फोडणी आपल्याला या मिश्रणामध्ये घालून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी संपूर्ण फोडणी अशा पद्धतीने मिश्रणावरती घालून घेतली. यामध्ये मॅगी मसाला जर तुम्हाला घालायचा नसेल किंवा तुमच्याकडे नसेल मॅगी मसाला, तर तुम्ही लिंबाचा रस वापरलात किंवा आमसूल पावडर किंवा चाट मसाला वापरलात तरी चालेल. एक चटपटीतपणा येतो आणि त्यामुळे आपली ही भाजी अजून जास्त चवदार होते. बघा, आता हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. जर तुमच्याकडे बटाटा आधीच उकडलेला असेल तर जास्तीत जास्त 5 मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होईल. आता आपल्याला या रेसिपीसाठी ब्रेडसुद्धा लागणार आहेत. तर बघा, इथे मी ब्रेड घेतलेत. कडा काढायची गरज नाही आहे, जर हवं असल्यास तुम्ही कडा काढून घेऊ शकता, पण इथे मी ह्याच्या साईडच्या कडा तशाच ठेवलेल्या आहेत. आता आपल्याला अशा पद्धतीने हे मिश्रण सगळीकडे लावून घ्यायचे आहे. बघा, जी आपण बटाट्याची भाजी केली होती ना, ती एकसारखी संपूर्ण ब्रेडवरती पसरवून घेऊया.
तर बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण ब्रेडला भाजी लावून घेतली. त्यानंतरनं यावरती दुसरा ब्रेड ठेवून अशा पद्धतीने प्रेस करूया, म्हणजे ज्यावेळेस आपण पुढची प्रोसेस करणार त्यावेळेस हा ब्रेड सुटणार नाही. त्यासाठी ज्यावेळेस आपण भाजी लावतो त्यानंतरनं दुसरा ब्रेड त्यावरती थोडासा दाबूनच लावायचा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर एक सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा, म्हणजे मलासुद्धा तुमचे आभार मानता येतील. बघा, इथे मी सध्या 2 सँडविच करून घेतलेत, बाकी सँडविच मी नंतर करणार आहे. तर आता सध्या हे 2 केलेले आहेत, मी ते तुम्हाला भाजून दाखवते. तर इथे बघा, पॅनला मी तेल लावून घेतलं आहे आधी. तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. आता इथे मी बघा एक एक करून अशा पद्धतीने हे सँडविच ठेवून घेते. तुमच्याकडे जर सँडविच मेकर असेल ना तर तुम्ही त्यातसुद्धा अशा पद्धतीने सँडविच करू शकता. दोन्ही साईडनी छान असा खरपूस रंग येईपर्यंत, छान गोल्डन सोनेरी होईपर्यंत हे सँडविच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता बघा, वरच्या साईडनी सुद्धा मी थोडंसं तेल लावून घेतलं. तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटर वापरलं तरी चालेल. इथे मी अशा पद्धतीने बघा हे भाजून घेतलं आहे छान, आणि पाहू शकता तुम्ही खालच्या साईडनी किती छान असं भाजलं गेलं आहे. रंगसुद्धा छान आला आहे आणि असं भाजलं गेलं ना की जो वरचा लेअर असतो तो छान कुरकुरीत होतो आणि त्यामुळे अशा पद्धतीचे सँडविच खायला अजून जास्त मजा येते. आपल्या चॅनलवरती मी भरपूर रेसिपीज अशा पद्धतीच्या अपलोड करत असते, नाश्त्याच्या असू दे किंवा टिफिनसाठी किंवा अजूनही प्रवासात नेण्यासाठी खूप वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत आणि अजूनही नवनवीन रेसिपीज येणार आहेत. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हे माझं नवीन चॅनल आहे. माझं अजून एक जुनं चॅनल आहे मी आणि बरंच काही. मी आणि बरंच काही असं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला नक्कीच ते चॅनल भेटून जाईल. ते जुनं चॅनल असल्यामुळे त्यावरती मी भरपूर रेसिपी अपलोड केल्या आहेत. जवळपास 4 वर्ष झालेली आहेत त्या चॅनलला. तर तुम्ही या चॅनललासुद्धा भरपूर प्रेम द्या आणि ते चॅनलसुद्धा माझं एकदा नक्की चेकआउट करा. रेसिपीज जर त्यावरच्या आवडल्या तर त्यालासुद्धा सबस्क्राईब करा. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी हे सँडविच कट करून घेतलेले आहेत. तुम्ही तसेच दिलेत मुलांना तरी चालेल किंवा अशा पद्धतीने कट करून घेतलेत तरी चालेल. दिसायलासुद्धा अतिशय सुंदर दिसतात आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. उन्हाळ्यामध्ये जर मुलांना जेवण जात नसेल तर आदल्यामधल्या वेळेत असं सँडविच तुम्ही नक्कीच करून देऊ शकता. अजून हेल्दी हवं असेल तर तुम्ही ब्रेड गव्हाचा वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कळवा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. Bye, thank you so much for watching.